मी UAEच्या एका लोकल ॲपवरून काही ग्रॉसरीचं सामान मागवलं होतं आणि ते जस्ट आता डिलिव्हर झाले आमच्या घरी. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. Surprise! Huh? What happened? अरे आलात तुम्ही? नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतेच की मी आता देवपूजा केलेली आहे आणि मन प्रसन्न झालेले आहे, कारण आज आहे अंगारक योग, विनायक चतुर्थी आणि आता आपण आपल्या दिवसाची सुरुवात करूया. तर चला मग, काय काय होतं आजच्या दिवसामध्ये तुम्हाला मी दाखवणारच आहे.
तर इथे एक माझं पार्सल आलेलं आहे. मी ऑनलाईन ग्रॉसरी म्हणजेच किराणा मागवला होता. तर माझे मिस्टर दुपारीच आले होते, तेव्हा त्यांनी ते पार्सल रिसीव केलं. तर जो डिलिव्हरी बॉय आहे त्याला मी कॅमेरामध्ये नाही घेतलं आहे, कारण इथे कोणालाही विदाऊट परमिशन कॅमेरामध्ये रेकॉर्ड करता येत नाही. तर नॉर्मली मी बाजूनच रेकॉर्डिंग केलेलं आहे. तर तो येऊन किराणा आमचा सगळा देऊन गेला. तर गोष्ट अशी होती की डिस्काउंट होता त्या ॲपवरती आणि 50 धरामच्या खरेदीवर 20 धरामपर्यंतची सूट होती, म्हणून मी काही किराणा मागवला. तर किराणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
मी UAEच्या एका लोकल ॲपवरून काही ग्रॉसरीचं सामान मागवलं होतं आणि ते जस्ट आता डिलिव्हर झाले आमच्या घरी. तर जवळपास 51 धरामचं मी सामान मागवलं होतं आणि मी पे केले 31 धराम आणि 20 धरामचं मला डिस्काउंट जवळजवळ मिळाला आहे. तर हे जर ॲप तुमच्याकडे असेल, म्हणजे तुम्ही दुबईमध्ये शारजामध्ये असाल तर हे ॲप तुमच्या फोनमध्ये नक्की असायला हवं. तर किंवा काय काय मागवलं आहे ते मी तुम्हाला जरा दाखवते. तर सगळ्यात आधी मी एक व्हीटचा स्लाइस ब्राऊन ब्रेड मागवला आहे. इथे मी सॉल्ट संपलं होतं घरी, तर सॉल्ट मागवलं आहे. इथे मी 1 किलो इजिप्तचे बटाटे मागवले. एक वैदही हिंगाची डब्बी आहे, तर ती मागवली होती. आणि मी हे मोसंबी संत्रा मागवले होते. आणि स्मरणसाठी एक क्रॉसन, चीज क्रॉसन मागवला होता. स्मरण बघा किती खुश आहे, जगातला सगळ्यात हॅपी माणूस आहे आता सध्या, कारण त्याला त्याचं खाऊ मिळालंय ना म्हणून. तर दुसऱ्या बॅगमध्ये काय काय आलंय ते पण दाखवते तुम्हाला. तर इथे मी मागवलंय 2 लिटर दूध अल रवाबीचं, तर फ्रेश मिल्क आहे. तर इथे अशा पद्धतीचे दूध मिळतात. तर हे 2 लिटर दूध मागवलंय. आणि हे अजमान म्हणजे UAE मध्ये स्थायिक असतील तर त्यांना नक्की माहिती आहे, हे आहे आपलं गावाकडचं जसं ताक मिळतं ना तसं हे इथे ताक मिळतं, तर याला लबनप म्हणतात. तर हे अशा पद्धतीचं येतं. तर आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत दुबईमध्ये, तर खूप जास्त कडाक्याचा उन्हाळा आहे, तर इथे हे पिण्यासाठी खूप बेस्ट टाईम आहे. तर हे आम्ही दरवेळेस घरी आणतो. तर ऑफर होती म्हटलं हे आधी मागूयात ताक, तर ताक मागवलेलं आहे मी. आणि अमूलचं सॉल्टेड बटर मागवलेलं आहे. ऑर्डर केली तर ते येऊन देऊन जातात, पण मला जवळजवळ डिस्काउंट बराच चांगलाच डिस्काउंट मिळाला. तर हे ॲपचं नाव काय आहे मी तुम्हाला सांगते. तर ह्या ॲपचं नाव आहे smiles app, seal for freshness. तर हे ॲप जर तुमच्या फोनमध्ये, मोबाईलमध्ये असेल तर तुम्हाला खूप सारा डिस्काउंट मिळतो. जवळजवळ 51 धराम म्हणजे 51 धरामची मी पर्चेसिंग केली तर 20 धरामचा मला डिस्काउंट मिळाला. तर एवढा डिस्काउंट मिळत असेल तर का नाही हे ॲप डाउनलोड करायचं.
या मंडळी चहा प्यायला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गणेशाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. हे बघा मंडळी, मी नीलूच्या घरी आलेली आहे आणि आम्ही कालचा व्लॉग बघतोय टीव्हीवरती आणि नीलू काय करते दाखवते तुम्हाला.
To Lek Belgavchi in Dubai. <laughs> Ram Ram मंडळी.
हे बघा, हे बघा, कार्टून आमचा
हे बघा, स्मरण लॅडर ऐसे
चढ रहा है.
चढ़ रहा है. I want to say subscribe to Pallavi Didi's channel.
हाँ हाँ.
Like, share, subscribe. So I will give you guys a challenge that you have to. I will count till 10 seconds and you have to like, share, subscribe. And if you want bonus point, you can comment. I will give you 10 seconds. You have to do with your ring finger. Okay?
हाँ.
I'll count now. 3, 2, 1, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. I hope you finished everything. So comment down <laughs> until how much you did. So that's it. That's what I want to say.
<laughs>
Subscribe.
You will get good news in your life.
Yes, you will get. मंडळी, आम्ही आता आदिरा आंटी का घरी चालू
चाललंय.
चालले.
<laughs> तर आम्ही आता आथिराच्या घरी चाललोय, कारण तिला एक सरप्राईज देऊया, सरप्राईज व्हिजिट करूया म्हणून. तर अचानक जाऊन बघूया ती काय रिॲक्शन करते.
मंडळी, हम बहुत एक्साइटेड है. मंडळी, आम्ही आता आदिरा आंटीच्या घर चालले है.
तर मंडळी, आता आम्ही आथिराच्या घरी चाललोय. तर मी, नीलू, स्मरण आणि ते आमची छुपे रुस्तम दीदी.
आम्ही चालू है, चालू है, चालू है. और
चला तर मग निघूयात.
जुपिटर. चले गाइस, चले हम आदिरा दीदी.
बटन प्रेस केलंय. तर आम्ही चाललोय आथिराला सरप्राईज द्यायला. सरप्राईज! हा, what happened? मंडळी, जस्ट आता घरी आले. स्मरणला खाली खेळायला घेऊन गेले होते. नीलू होती, अनु होती, काही आणि बाकीची मुलं होती तिथे. ते थोडी खेळली आणि आता स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे. मी घरी आले. तर चला मग आता स्वयंपाक करायचा आहे.
Hi guys.
चपाती छान भाजून रेडी आहे. मंडळी, आजच्या जेवणामध्ये बनवले ढबू मिरचीची भाजी, भात, चपाती, आमटी. तर हा मेन्यू आहे. तर मंडळी, चला जेवण करून तुमच्याशी बोलते. चला तर मंडळी, आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर माझे व्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला भेटूयात मग उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.